नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त अशा पेरूच्या वड्या. याला guava cheese म्हणतात, पेरूची बर्फी म्हणतात किंवा पेरूचं पेराद असं सुद्धा म्हणतात. चवीला अतिशय छान लागणारी या ज्या वड्या आहेत या अतिशय कमी साहित्यात होतात आणि करायला सोप्या आहे, चवीलाही छान आहे. यासाठी इथं पेरू घेतलेत मी, हे दोनशे ते अडीचशे ग्रॅम साधारण पेरू आहेत. कुकरमध्ये पाणी घालायचं आहे, त्यामध्ये एक भांडं ठेवायचं, त्यावर पेरू ठेवायचे. कुकरला आपण तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरची वाफ गेली की बघा आपले पेरू मस्त शिजलेले आहे. आता हे पेरू जे आहेत ना आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे. तर मिक्सरमध्ये मी चालू बंद करून बघा अशा तऱ्हेने आपण पेरूचा सगळा गर मिक्सरमधून काढला आहे. आता यातल्या बिया वेगळ्या करण्यासाठी आपण हा पेरूचा गर पुरणाच्या चाळणीने चाळून घेतला, म्हणजे सगळ्या बिया वेगळ्या झालेल्या आहे. आता गर आपण मोजून घ्यायचा आहे आणि बिया ज्या आहेत ना त्या फेकून द्यायच्या आहेत. तर माझा दोन वाट्या गर निघालेला आहे, त्याला दोन वाट्या साखर घ्यायची. बरोबर जेवढा गर निघेल तेवढीच आपण साखर घ्यायची, म्हणजे अगदी परफेक्ट गोड होतात. त्याचबरोबर वड्या ज्या आहेत ना त्या अगदी व्यवस्थित आळल्या जातात, व्यवस्थित होतात. यामध्ये रंग टाकायचा आहे, तर रंग ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. यामध्ये लाल रंग किंवा हिरवा रंग टाकला जातो. माझ्याकडे हिरवा रंग होता म्हणून मी टाक घातला आहे आणि थोडासा जरा जास्त झाला आहे, यापेक्षा थोडासा कमी रंग घातला तरीसुद्धा चालेल किंवा रंग नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये एक ते दीड चमचा आपल्याला तूप घालायला लागणार आहे. तर मी इथे बघा एक चमचा तूप घालून घेतलं आहे. तुपाच्या ऐवजी बटारही घालू शकता. आणि मस्तपैकी आता तूप घातलं आहे, पेरूचा गर आणि साखर हे मस्तपैकी आपल्याला आळवून घ्यायचं आहे, छान शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण जे आहे ना ते कढई सोडत नाही आपलं, तर तोपर्यंत आपल्याला छानपैकी ह्या आळवून घ्यायच्या आहेत. तर एक चमचा आधी टाकलं आणि अर्धा चमचा तूप आता घातलेलं आहे आपण. तूप घातल्यामुळे काय होतं, वड्यांचा रंग म्हणजे चमकही छान येते, टेक्स्चर छान येते आणि चवीलाही छान लागतात. म्हणून तूप घाला किंवा बटर घातलं तरीसुद्धा चालेल. हिवाळ्यात तसेही पेरू खूप छान मिळतात, त्यामुळे पेरूच्या वड्या नक्की करून बघा. टिकाऊ आहे, मुलांना तर विशेष आवडतात, म्हणजे बाहेरची जेली घेऊन खातात मुलं, त्यापेक्षा ह्या वड्या छानच लागतात. आणि बघा आपल्या मिश्रण आळलं की नाही हे बघण्यासाठी काय करायचं, वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि एक मिश्रणाचा डॉब टाकून बघायचा. विरघळला गेला तर समजायचं अजून आळवायची गरज आहे. तर बघा अजून आपलं अगदीच घट्ट नाही झालं. पुन्हा एकदा मी टाकून बघितलं पण तरीसुद्धा ते पाण्यात विरघळत आहे, म्हणजे आपल्याला अजून शिजवायची गरज आहे. तसंही आपलं मिश्रण पूर्ण कढईपासून व्यवस्थित सुटलेलं नाही. जेव्हा ते कढईपासून अगदी व्यवस्थित सुटतं ना तेव्हा समजायचं की आपलं जे वड्यांचं मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट झालं आहे, ज्याने आपल्या वड्या अगदी व्यवस्थित होतील, म्हणजे कडक होणार नाही, फार नरम होणार नाही, व्यव व्यवस्थित वड्यासुद्धा पडतील. आता हे मिश्रण बघा आपलं कढईपासून अगदी वेगळं व्हायला लागलं, एक संद असा गोळा तयार झालेला आहे, तेव्हा समजायचं की आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालं आहे. एका ताटलीला तेल लावून तूप लावून ठेवलं आहे मी आणि त्यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे. बघा अशा तऱ्हेने आपलं मिश्रण घालायचं, छान पसरून घ्यायचं आहे, थोडंसं आपटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी छान होतील. थंड असताना थंड होऊ द्यायचं एक दीड दोन तास आणि त्यानंतर वड्या पाडून घ्यायच्या. बघा अगदी अगदी पटकन अशा मस्त वड्या पडलेल्या आहेत. अशा ह्या चिक पेरूच्या वड्या नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा.